हरितालिका व्रताची पौराणिक कथा भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शिव यांना पती म्हणून मिळवण्यासाठी घोर तपस्या केली होती. त्यांचे वडील पर्वतराज हिमालय त्यांचा विवाह भगवान विष्णू यांच्याशी करू इच्छित होते, परंतु देवी पार्वतीने मनातल्या मनात भगवान शिवालाच आपले पती मानले होते. एके दिवशी देवी पार्वतीच्या सख्यांनी त्यांना त्यांच्या विरुद्ध विवाह होऊ नये म्हणून हरून हरण करून एका घनदाट अरण्यात नेले. हरित म्हणजे हरण करणे आणि आलिका म्हणजे सखी, म्हणूनच या व्रताला हरितालिका असे नाव पडले. त्या अरण्यात देवी पार्वतीने वाळूचे शिवलिंग तयार करून भगवान शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली. त्यांनी अन्न आणि पाणी सोडून अनेक वर्षे निराहार राहून तप केले. त्यांच्या या घोर तपस्येने भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीला दर्शन दिले. भगवान शिवाने देवी पार्वतीला त्यांची इच्छा विचारली. देवी पार्वतीने त्यांना पती म्हणून स्वीकारण्याची विनंती केली. भगवान शिवाने त्यांच्या तपस्येने आणि भक्तीने प्रसन्न होऊन त्यांना आपली पत्नी म्हणून स्वीकारले. ज्या दिवशी देवी पार्वतीने भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी ही कठोर तपस्या केली, तो दिवस भाद्रपद शुक्ल तृतीया होता. व्रताचे महत्त्व आणि विधी. या व्रतात स्त्रिया निर्जला उपवास करतात, म्हणजेच त्या अन्न आणि पाण्याचे सेवन करत नाहीत. व्रताच्या दिवशी भगवान शिव, देवी पार्वती आणि गणेशजींच्या मूर्तींची स्थापना केली जाते. रात्रभर जागरण करून भगवान शिव आणि देवी पार्वतीची स्तुती केली जाते आणि भजन कीर्तन केले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा अर्चा केल्यानंतर व्रताचे पारण केले जाते. हे व्रत विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्याचे वरदान देते आणि अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळवून देण्यास मदत करते. हे व्रत पतीपत्नीच्या नात्यात प्रेम, विश्वास आणि समर्पण वाढवते.